बघा, दसादशे दहा टक्के दराने तीन वर्षाचे सरळ व्याज चारशे पन्नास रुपये होते, तर मुद्दल किती असावी असा प्रश्न प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं, हे काही बारीक चिरीक सूत्र पाठ करा. सूत्र आहे सरळ व्याज गुणिला शंभर आणि भागीला मुदत गुणिला दर. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. म्हणजे काय मिळेल? मुद्दल मिळेल. हे काही महत्वपूर्ण सूत्र पाठ करा. हे मुद्दल काढण्याचं सूत्र आहे, लक्ष द्या. सरळ व्याज चारशे पन्नास सोबत गुणिला शंभर घ्या, भागीला मुदत काय तर तीन वर्ष आणि व्याजाचा दर दहा टक्के. ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. आता इथं या शून्यासाठी हा शून्य गायब, इथं तीन गुणिला पंधरा पंचेचाळीस, आता पंधरा गुणिला शंभर म्हणजे काय हो तर पंधराशे रुपये किती मुद्दल. या गणिताचा एखाद्या वेळेस पडताळा घ्यायचा असला तर बघा, मुद्दल मिळाली पंधराशे, इथं पंधराशे गुणिला व्याजाचा दर दहा टक्के गणित म्हणते आणि मुदत आहे तीन वर्ष भागीला शंभर, हे सरळ व्याजाचं सूत्र, मदक आणि भागीला शंभर, दोन शून्यासाठी दोन शून्य गायब, पंधरा गुणिला दहा गुणिला तीन हा संकलित गुणाकार चारशे पन्नास रुपये येतानी, म्हणजेच सरळ व्याज चारशे पन्नास रुपये येतानी दिसते. म्हणून मुद्दल किती असावी? पंधराशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट किंवा सरळ व्याजातील फरक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.